देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या महायुतीच्या उमेदवारांसाठी असलेल्या अतिविराट सभेच्या व्यासपीठावर उपस्थित असलेले राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, केंद्रीय मंत्री आदरणीय नारायण राणे साहेब, केंद्रीय मंत्री आदरणीय रामदास आठवले साहेब, भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस आदरणीय विनोद तावडे साहेब, मुंबईचे भाजपाचे अध्यक्ष आदरणीय आशिष शेलार साहेब, माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोक चव्हाण साहेब, रामदासभाई कदम, गजाननजी कीर्तिकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले मुंबईतील महायुतीचे सहाही विजयी उमेदवार, व्यासपीठावर उपस्थित असलेले महायुतीचे, त्यामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मनसे, आरपीआय, मित्र पक्षाचे सर्व ज्येष्ठ सहकारी, सर्व पदाधिकारी आणि या अतिविराट सभेला उपस्थित मुंबईकर बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की दोन दिवसापूर्वी याच मुंबई शहरामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा रोड शो झाला आणि हा रोड शो बघितल्यानंतर उबाठाच्या अनेक लोकांच्या पायाखालची वाळू सरकली आणि त्यांनी देखील आपल्या विजयावर शिक्कामोर्तब केलेला आहे. आज या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चार लोकसभेचे टप्पे संपले. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली जो आपण सगळ्यांनी मिळून संकल्प केलेला आहे की पंचेचाळीस पारचा, या पंचेचाळीस पारमध्ये मुंबईचे साही खासदार असतील हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. कारण ज्या पद्धतीनं महायुतीचे कार्यकर्ते लोकांमध्ये जाऊन प्रचार करतायत, आपली भूमिका पोचवण्याचा प्रयत्न करतायत, याची प्रचिती चार जूनला नक्कीच महाराष्ट्रामध्ये येईल आणि जे आपल्यावर टीका करतायत, जे आपल्याला बदनाम करतायत त्यांचा पराभव निश्चित आहे, हे चार जूनला देखील निश्चित होईल. आज मुंबईमध्ये प्रचाराला फिरत असताना अनेक मतदारसंघामध्ये इतक्या खालच्या पातळीवर जाऊन प्रचाराला सुरुवात झालेली आहे.
आज रवींद्र वायकर साहेब या व्यासपीठावर आहेत. रवींद्र वायकर साहेब ज्या मतदारसंघामधनं उभे आहेत त्या मतदारसंघामध्ये उबाठाचा उमेदवार आहे आणि उबाठाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी कोण फिरत असेल तर त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील एक आरोपी फिरतोय ज्याचं नाव इक्बाल मुसा आहे. मला मुंबईकरांना एक विनंती करायची आहे, महायुतीच्या सरकारनं जातपात धर्मभेद कधीही मानला नाही, परंतु मुंबईवरचं जे संकट होतं ते फक्त मुंबईवरचं संकट नव्हतं तर देशावरचं संकट होतं. त्र्याण्णवला जे बॉम्बस्फोट झाले त्याच्यामध्ये अनेक नागरिक मृत्युमुखी पडले, परंतु त्या बॉम्बस्फोटमध्ये जो कर्ता करविता होता त्याच्याबरोबर काम करणारा इक्बाल मुसा आज महायुतीला पराभूत करण्यासाठी या मुंबई शहरामध्ये प्रचाराला फिरतोय. याचा बदला मतदारांना आपल्याला घेतला पाहिजे. वीस तारखेला तो मतदारांना आपल्याला बदला घ्यायचा आहे. आपल्याला आठवत असेल की उज्ज्वल निकम साहेब मुंबईच्या एका मतदारसंघामधनं उभे आहेत. ज्या उज्ज्वल निकमाने कसाबला फाशी देण्यासाठी महत्वाची भूमिका बजावली त्या कसाबचं उदात्तीकरण करण्याचं काम देखील काँग्रेसवाले करतायत. काँग्रेसच्या विरोधी पक्षनेत्यांनी कसाबचं समर्थन केलं. मला असं वाटतं की कसाबचं समर्थन म्हणजे पाकिस्तानचं समर्थन आहे आणि पाकिस्तानचं समर्थन करणाऱ्या काँग्रेसला आणि महाविकास आघाडीला वीस तारखेला आपल्याला जागा दाखवायची आहे. अख्ख्या मुंबईकरांनी बाहेर पडून मतदान करण्याची गरज आहे आणि त्या मतदानामध्ये ज्या ठिकाणी धनुष्यबाण आहे, ज्या ठिकाणी कमळ आहे, या ठिकाणी मतदान करून आपण देखील देशप्रेमी आहोत आणि आम्ही मतदान करून देशासाठी काही करू शकतो हे दाखवून देण्याची वीस तारखेची निवडणूक आहे. ज्या पद्धतीनं देशाला बदनाम करण्याचं काम महाविकास आघाडीचे पदाधिकारी करतायत, महाविकास आघाडीमध्ये उबाठा काम करते आणि उबाठातले पदाधिकारी रोज सकाळी आमच्या नेत्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत. मला या व्यासपीठावर त्यांना आवाहन करायचं आहे की जो इक्बाल मुसा फिरतोय त्याच्याबद्दलची तुमची भूमिका काय ती उद्या पत्रकार परिषद घेऊन तुम्ही जाहीर करावी. कसाबबद्दलची तुमची भूमिका काय ही उद्या पत्रकार परिषद घेऊन तुम्ही जाहीर करावी. ज्या लोकांनी देशाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, देशावर आघात केला, मुंबईकरांवर आघात केला, त्या लोकांचं समर्थन करण्याचं काम जर महाविकास आघाडी करत असेल तर आपण देखील पेटून उठलं पाहिजे. आपण देखील सात वाजता हजारोंच्या संख्येनं मतदान केंद्रावर गेलं पाहिजे आणि नक्की देशप्रेम काय हे वीस तारखेला सगळ्या मुंबईकरांनी दाखवून दिले पाहिजे. ही विनंती राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मला आपल्याला करायची आहे. आज राज्याचा उद्योग मंत्री म्हणून काम करत असताना अनेक पत्रकार परिषद आपण बघितलेल्या आहेत की उद्योग गुजरातला गेले, उद्योग परराज्यामध्ये गेले, अशा पद्धतीचा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीच्या काही नेत्यांकडनं केला गेला, काही युवा नेत्यांकडनं केला गेला. पण ही देखील मुंबईकरांना मी आठवण करून देतो या दोन वर्षामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली परकीय गुंतवणुकीमध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्र एक नंबरला आलेला आहे. तो मागच्या अडीच वर्षामध्ये तीन नंबरला गेलेला होता आणि तो तीन नंबरला का गेला होता याचं कारण देखील आपण विचारलं पाहिजे. नक्की अशी काय घटना घडली म्हणून आपला उद्योग क्षेत्र, आपला उद्योग विभाग हा तीन नंबरला गेला. आपल्याला आठवत असेल, आपली स्मरणशक्ती फार छोटी आहे, आपल्याला माहिती असेल, एक पोलीस अधिकारी जो मागच्या वेळी ज्यानं पाच वर्षाची रजा घेतली, मागच्या शिवसेनेचा तो पदाधिकारी बनला आणि उबाठाचे प्रमुख ज्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यावेळी त्याला परत पोलीस खात्यामध्ये घेण्यात आलं. नुसतं पोलीस खात्यामध्ये घेतलं नाही तर त्याच्यावर शंभर कोटी रुपये वसुलीची जबाबदारी देण्यात आली आणि वसुली करता करता त्यानं अंबानींच्या घराखालीच बॉम्ब ठेवला, जिलेटिन ठेवलं. ज्यावेळी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही डावसला गेलो, दोन वर्ष डावसला गेलो, तिथल्या उद्योजकांनी सांगितलं की मागच्या अडीच वर्षामध्ये उद्योजक सुरक्षित नव्हता, उद्योजकांच्या घराखालीच बॉम्ब ठेवले जायचे आणि म्हणून आमचे उद्योग घेऊन आम्ही परराज्यामध्ये गेलो. आता सरकार आमचं आलेलं आहे आणि सरकार नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणार आलेलं असल्यामुळं आम्ही आता महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आहोत. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, या दोन वर्षामध्ये जवळजवळ सात लाखाची सात लाख करोड रुपयाची इन्व्हेस्टमेंट या महाराष्ट्रामध्ये झाली. याचं कारण फक्त नरेंद्र मोदी साहेबांचा आशीर्वाद होता. आणि म्हणून मला मुंबईकरांना विनंती करायची आहे की ज्यांनी उद्योजकांच्या घराखाली बॉम्ब ठेवून उद्योग पळवले, ज्यांनी याच परिसरामध्ये, आपल्याला आठवत असेल तीन चार दिवसापूर्वीचा प्रसंग, याच परिसरामध्ये उबाठाच्या उमेदवाराचं स्वागत करत असताना पाकिस्तानचे झेंडे फडकवले, अशा लोकांना आपण मतदान करणार आहोत का? हा निर्णय घेणारी वीस तारखेची निवडणूक आहे आणि हा निर्णय फार मोठ्या ताकदीनं आपण सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे. राजकारणाच्या आधी राजकारण आपण समजू शकतो. आताच मी अजितदादांना एक व्हॉट्सअपवरची बातमी दाखवत होतो की उबाठाच्या प्रमुखांनी असं सांगितलं की महाविकास आघाडीमध्ये कोणच जर पंतप्रधान पदासाठी इच्छुक नसेल तर मी स्वतः पंतप्रधान पदासाठी इच्छुक आहे. मध्ये मी सांगितलं होतं की मला देखील वाटतं बायडन व्हावं, तसं हे स्वप्न आहे. अनेकांनी स्वप्न बघितलेली आहेत, त्याच्यातलं एक स्वप्न आहे की जर कोण पंतप्रधान होणार नसेल तर महाविकास आघाडीचा पंतप्रधान मी होणार आहे. पण मला खात्री आहे की चार तारखेच्या मतमोजणीनंतर माननीय नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणार. ही काळ्या दगडावरची रेघ आहे, काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि म्हणून मला मुंबईकरांना विनंती करायची आहे की आपण देखील बाहेर पडलं पाहिजे, आपण देखील बरोबर साडेसहा वाजता रांगा लावल्या पाहिजेत, आपण देखील सात वाजता मतदानाला सुरुवात केली पाहिजे, आपला देखील मतदानाचा टक्का वाढला पाहिजे. आणि या मुंबईकरांनी मिशन म्हणून दोन ते तीन टक्के मतदानाचा टक्का जर वाढवला तर साही बसलेले जे उमेदवार आहेत हे लाखोंच्या फरकानं निवडून होती येतील आणि चारशे पार मध्ये आपले सहाच्या सहा उमेदवार असतील. आणि म्हणून आमची तर जबाबदारी आहेच, परंतु मुंबईकरांची देखील जबाबदारी आहे. ज्या मुंबईकरांनी बॉम्बस्फोटचा आघात सहन केलेला आहे, ज्या मुंबईकरांनी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींचं आणि राजसाहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय, मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की जोरात टाळ्यांच्या गजरामध्ये या सगळ्या महायुतीच्या नेत्यांचं आपण स्वागत करावं. आदरणीय राजसाहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय, आदरणीय मुख्यमंत्री आहेत, आदरणीय देवेंद्रजी आहेत, आदरणीय अजितदादा आहेत. आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपण या सगळ्या महायुतीच्या नेत्यांना शब्द देऊया की मुंबई शहरातलं मतदान हे नक्की आम्ही वाढवू आणि सहाच्या सहा सहाच्या सहा जागा या महायुतीच्या आपण निवडून आणू. हा आपल्या सगळ्यांच्या वतीनं महायुतीच्या नेत्यांना मी शब्द देतो. आपण लाखोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल महायुतीच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं या शिवतीर्थावर स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की.